नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये किंवा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे शनिवार आणि इलेक्शनचा रिझल्ट आहे. सो सकाळी सकाळी आमचे आहो हे टी व्ही ऑन करून बसले होते. माझं तर डोकंच फिरलं होतं खूप. त्यानंतर आमचं सगळं आवरलं, फक्त माझी आंघोळ बाकी होती. पण त्यात एक माझी मैत्रीण आहे ही, जिला सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्यामुळे तिला मी म्हटलं होतं आज ये. सो ती आज आली तर माझी फक्त आंघोळ बाकी होती, मी आंघोळीच्या <laughs> बाकी होते. तर म्हटलं ठीक आहे, तिला आहे ना आरीवर्कच्या ब्लाऊजचं मेजरमेंट टाकायचं होतं. आम्ही दोघींनी सोबतच क्लास केला होता, बट कसं आता मला ब्लाऊज शिवता येतात, त्यामुळे मग ते मला शिकणं फार अवघड नाही. आणि ती वर्किंग आहे ॲक्च्युली, आणि तिने स्वतःच्या हौसेसाठी तो क्लास केला होता आणि फक्त ती स्वतःचे ब्लाऊज बनवते. आणि त्यात तिचा तिला बनवायचा होता बोटनेक ब्लाऊज. सो तिने मला कॉल केला आणि मला म्हणाली की तू देशील का मेजरमेंट टाकून? म्हटलं हो ठीक आहे. तर मग ती आली, तिचं माप घेतलं, तिचं ब्लाऊज मी शिवणार आहे. तिने वर्क केल्यानंतर माझ्याकडे ब्लाऊज येईल स्टिचिंगला, तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. सो तिने तिला म्हटलं मी ब्लाऊज पीस घेऊन ये लवकर, एक साधारणतः तासाभराचं काम आहे, म्हटलं मी तुला करून देईल. सो मी इथे बघा बोटनेकचं माझं पेपर पॅटर्न घेतलेलं आहे, त्यानुसार मी मार्किंग करून घेतलं आणि तिचं जे काही माप होतं त्या मापानुसार मी तिला तिचं मेजरमेंट्स टाकून दिलं. Sleeves, back neck, boat neck तुम्ही पाहू शकता. जेव्हा हेवी डिझाईन असतं तेव्हा आपल्याला कशा प्रकारे वर्क करायचं असतं वगैरे या सगळ्या गोष्टी खूप डीपली तुम्हाला क्लासमध्ये सेम ह्याच पद्धतीने इन्फॉर्मेशन दिली जाते. आणि ज्यांना ब्लाऊज शिवता येतात त्यांना फार अवघड जात नाही शिकायला, पण ज्यांना ब्लाऊज येत नाही त्यांच्यासाठी अवघड जातं थोडंसं. पण काही नाही, त्यांना फक्त मेजरमेंट शिकणं महत्त्वाचं असतं. मेन काय आहे, बोटनेकला थोडंसं क्रिटिकल म्हणजे थोडंसं लवकर समजत नाही. बाकी डीप नेकसाठी तर मी तुम्हाला एकदम सिम्पल ट्रिक सांगते की ज्यानुसार मेजरमेंट तुम्ही टाकू शकता. तर बघा मी पेपरवरती तिला मार्क करून दिलं, कारण नंतर पण मग तिला उपयोग होईल. तिला म्हटलं फक्त तू मधला शेप बदलू शकते, बाकी बोटनेकसाठी तुला हवं ते मार्किंग तू करू शकते. म्हणून मग मी तिला म्हटलं की तुला मी पेपर कटिंग देते, जेणेकरून मग ते तुला सोपं जाईल. त्यानंतर तिला मी मार्क पण करून दिले. इथे मी ग्लास पेन्सिल वापरते. आता तुम्ही म्हणाल ग्लास पेन्सिल, आता जे माझे क्लास नाही करत आहे, ज्यांना थोडंफार आरीवर्कचं नॉलेज आहे किंवा करतायत ते आरीवर्क यूट्यूबवरती वगैरे कोणाचे व्हिडिओज बघून ते शिकत आहेत, तर त्यांना मापं टाकायला माहिती नाही किंवा कशाने मार्किंग करायचं, ते मी ग्लास पेन्सिल वापरते. आणि ग्लास पेन्सिल फक्त दोनच गोष्टीने रिमूव्ह होतं. पहिलं म्हणजे टर्पेंट ऑइल किंवा नेलपेंट रिमूव्हर, ह्या दोन गोष्टींनी, किंवा मग रॉकेल. आणि रॉकेल सध्या मिळत नाही, रॉकेल म्हणजे केरोसिन, रॉकेल आता कुठेही अवेलेबल होत नाही. सो दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे, टर्पेंट ऑइल जे पेंटिंगचं म्हणजे भिंतीच्या पेंटिंगचं जे मटेरियल असतं तिथे मिळतं, किंवा मग आपलं nail paint remover. Nail paint रिमूव्हरने आपल्याला खूप फॅब्रिक घासावं लागतं आणि बऱ्याचदा कलर निघण्याचे पण चान्सेस असतात. त्यामुळे शक्यतो रॉकेल वापरा. रॉकेलनी तुमच्या ब्लाऊजला इजा होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा रंग जात नाही किंवा त्याचा वासही येत नाही. एक साधारणतः पंधरा वीस मिनिटानंतर त्याचा वाससुद्धा उडून जातो, त्यामुळे रॉकेल हे हानिकारक नाही आहे. शक्यतो रॉकेलच म्हणजे जे मार्किंग वगैरे करतात जेव्हा डीप प्रॉपर डीप डिझाईन वगैरे असेल तर ते तुम्ही साऊथ इंडियन ब्लाऊज साऊथ इंडियनचे व्हिडिओज वगैरे बघत असाल तर त्यांचे जे मार्किंग वगैरे करतात तर ते एक ट्रेसिंग पावडर मिळते, ज्या पावडरमुळे रॉकेल ओतून ते ट्रेस करतात ज्यावरती. ह्या सगळ्या गोष्टी जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला आपल्या क्लासमध्ये मी डीपली इन्फॉर्मेशन देत असते, जो आपला बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स आहे. इथे मी तिला बघा फ्रंट नेकचं पण मी मार्किंग करून दिलेलं आहे. फ्रंट डीप होता तिचा, तर त्याप्रमाणे मी तिला मी स्वतः ब्लाऊज शिवणार होते, त्यामुळे मला सोपं गेलं ते माप टाकून द्यायला. म्हटलं जरी काही प्लस मायनस असेल तर मी माझा माझा ॲडजस्ट करून घेईल. सो तिला तो सहा तारखेला वेअर करायचा आहे, त्यामुळे तिला म्हटलं मी लवकरात लवकर मला आणून दे. सो ती Saturday Sunday Monday to Friday working असते, कुठल्या तरी कंपनीमध्ये ती जॉब करते आणि सॅटर्डे संडे जस्ट एक हॉबी म्हणून आरीवर्कचं ती करते. तर स्वतःचे ब्लाऊज छान असे बनवते ती. तिने याआधी पण बरेचसे ब्लाऊज बनवलेत आणि मलासुद्धा मदत करते. बऱ्याचदा माझ्याकडे काम एक्स्ट्रा असेल तर ती मला, तिला वेळ असेल तर ती मला हेल्प करते. सो छान आहे आमची अशी मैत्री आणि आम्ही एकमेकींना हेल्प करत असतो. व्यवस्थित व्यवहाराच्या ठिकाणी व्यवहार ठेवतो आणि मैत्रीच्या ठिकाणी मैत्री ठेवतो. चला तर मग आता ही ते आवरल्यानंतर ती गेली आणि मला दोन अर्जंट ब्लाऊज होते की जे मला आज दुपारपर्यंत जायचं होतं आणि नंतर मला माहेरी पण जायचं होतं, कारण आज आहे काळभैरवनाथ जन्माष्टमी, शनिवार तेवीस नोव्हेंबर. तर मग रात्री दोन्ही ब्लाऊज मी कट करून ठेवले होते आणि म्हटलं सकाळी उठल्यानंतर करेल, बट काही फार वेळ नाही लागत, सिम्पल ब्लाऊज होते त्यामुळे मला फार वेळ नाही लागला. ती साधारणतः अकरा साडे अकराला गेली. त्यानंतर मी हे ब्लाऊज बनवायला गेले घेतले. त्यात यांना म्हटलं की आता जेवणाचा स्वयंपाक होणार नाही, सो त्यांनी नाश्ता आणला आणि मग दुपारचं जेवण आम्ही तिकडे गेल्यावरच केलं. तर आता हा सगळ्यात पहिला ब्लाऊज होता जो सिम्पल फोर टक्स आणि छोटे स्लीव्ज आणि सिम्पल ब्लाऊज होता. बॅकनेक डीप होता, काही नॉट वगैरे काही नव्हतं, त्यामुळे फार वेळ लागणार नव्हते. दोन तासात दोन ब्लाऊज माझे झाले विथ हुक लुक. तर हा पहिला ब्लाऊज झाला आणि दुसरा ब्लाऊज बघा घेतलेला आहे मी स्टिच करण्यासाठी. जवळजवळ साडेबारा वाजत आलेले आहेत आणि मध्येच नाश्ता करून घेतला मी थोडा वेळ उठून. आम्ही तिघांनीही नाश्ता केला, ते काही शूट करायचं लक्षात नाही. त्यानंतर हा घेतला आहे बघा मी सेकंड ब्लाऊज आणि सेकंड ब्लाऊज घेतला. त्यातच एक अपॉइंटमेंट घेतली होती. यांना सलग आठ दहा दिवस ताप येत होता आणि ताप तो उतरतच नव्हता, म्हणजे एक जस्ट थोड्या थोड्या वेळानंतर येत होता, पण रोजच्या रोज ताप येत होता. म्हणून डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं की सी बी सी आणि युरिन टेस्ट करायची होती. सो मग म्हटलं आता ह्यांना परत हवेत जाण्यापेक्षा ते दोन तीन दिवस घरीच होते आणि सलग ताप येत होता आणि आज बाहेर जायचं होतं, त्यामुळे मी ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतली आणि मग त्या डॉक्टर घरी आल्या आणि त्यांनी ब्लड सॅम्पल आणि युरिन सॅम्पल त्या घेऊन गेल्या आणि ऑनलाईन रिपोर्ट पाठवणार होत्या. सो ते एक होतं की बाबा आता रिपोर्टमध्ये काय येतं, प्लेटलेट्स वगैरे काही कमी जास्त झाल्या तर मग पुन्हा डेंग्यू किंवा मलेरियाची टेस्ट करावी लागणार होती.
माझं दोन्ही ब्लाऊज झाले ते सुद्धा माझं शूट करायचं लक्षात नाही, कारण इतकी घाई गडबड होते ना दिवसभर, इतकं बॅक टू बॅक काही ना काहीतरी कामं चालू असतात, ज्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडनं मिस आऊट होतात शूट करणं. नंतर आम्ही निघालो जवळजवळ दोन अडीच वाजता आणि इथे बघा कियांशला जाता जाता घेतलं, कारण त्याचे मम्मी पप्पा वर्किंग आहेत आणि ते उशिरा येणार होते. सो तो आमच्याबरोबर एन्जॉय करेल, त्यामुळे ओमचं आणि त्याचं खूप छान पटतं. सो कियांशला आम्ही जाता जाता त्याच्या आजीकडनं घेतलं आणि आम्ही गावाला पोचलो. सो इथे पाहू शकता आपली सोमर्डी. तर मी माझ्या माहेरी आता पोचलेली आहे आणि आता आम्ही गावामध्ये आलो आहे आणि इथून आमचं घर जवळजवळ अजून दोन अडीच किलोमीटर आहे. सो आम्ही रानामध्ये राहतो, म्हणजे जिथे शेती आहे तिथे. घरी आल्यानंतर पाहिलं दरवाजाला लॉक होतं, मम्मीनं चावी तिथं शेजारी ठेवली होती. सो मी लॉक उघडलं आणि माझ्या बॅगा वगैरे होत्या त्या घरामध्ये नेऊन ठेवल्या. तुम्ही पाहू शकता इथं मांजर आणि मांजरीची तीन पिल्लं मस्त निवांत घरामध्ये बसले होते. किती क्यूट आहेत बघा, किती छोटी छोटी पिल्लं आहेत ती. मम्मी पप्पा शेतामध्ये होते, संध्याकाळी गावामध्ये जायचे म्हणून त्यांनी त्यांची कामं, काही फुलं तोडणी वगैरे बऱ्याचशा गोष्टी होत्या त्या ते करत होते. तर म्हणे दिवसभर घरामध्ये बसून काय करायचं. सो मी इथे आले तर जिजीने मला आवाज दिला, म्हणे आली आणि लगेच खाली चालली आहेस, ये चहा प्यायला. सो मग मी ह्यांना म्हटलं चला जिजीने चहा बनवलाय, मी चहा घेऊन येते. त्यानंतर मी जिजीकडे चहा घेतला आणि नंतर फटाफट खाली गेले. इथे स्पीड दिलाय थोडासा व्हिडिओला, गवत खूप उगवलेलं आहे त्यामुळे मला याच्यामधून जायला खरंच भीती वाटते एकटीला. पण आता आज पर्याय नव्हता, कारण ओम, ओमचे पप्पा आणि कियांश तिघही खाली शेतामध्ये पोचले होते. मम्मी पप्पा बघा यांचा आवराआवरी चाललेली आहे. मम्मीने फुलं तोडायला मदत केली मम्मीला ओम आणि कियांशने. मी गेल्या गेल्या कियांश पहिला पळत आला, तू मी फुलं तोडली सांगत होता तो. त्यानंतर ओम बघा डोक्यावरती टोपली घेऊन मस्त त्याचं काम भारी चाललं होतं. किती फुलं तोडली काय माहिती. आणि आता ही फुलं मला वाटते मार्केटला पाठवणार होते ते. चला मग आजचा व्लॉग इतकाच. आत्ता घरी पोचणार आणि आता इथून घरी गेल्यानंतर मम्मीचा आवरायचं आहे आणि त्यानंतर आम्ही गावामध्ये जाणार आहोत, कारण एक जन्मोत्सव खूप छान उत्सव असतो गावामध्ये, ग्रामदैवत आहे. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग मी उद्या कंटिन्यू करते. मुलं छान खेळत होती आणि चला भेटूया मग उद्याच्या व्लॉगमध्ये. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चलो बाय बाय.